Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा येथील ग्रामीण रुग्णालयातून बेड चोरी झाले का विकले? नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील रुग्णासाठी मोहिदा गावाजवळ ग्रामीण रुग्णालय असून आरोग्य विभागामार्फत भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. रुग्णालयातून रुग्णांचे 4 बेड चोरी झाले होते का विकले गेले असा सवाल उपस्थित होत आहे. यात किती तथ्य हे तपासून स्पष्ट होईल. मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार शहादा ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची मोठी वर्दळ असते. त्यासाठी शासनामार्फत रुग्णाच्या उपचारासाठी बेड दिले आहेत. तेथील कर्मचाऱ्यांनी 4 बेड खासगी दवाखान्यात उपयोगासाठी घेऊन गेले असता 1 महिन्यानंतर रुग्णांना बेड अपूर्ण पडत असल्याने बेड चोरीला गेल्याची बाब लक्षात आल्यानंतर संबंधित व्यक्तीकडून तडकातडकी बेड परत आणले व सदर विषयाला पांघरून घालण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही बाब लक्षात आली, पण काही गोष्टी अजून लक्षात आलेल्या नाहीत. रुग्णालयातून अजून काय काय चोरीला गेले किंवा विकले याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात येते का संबंधित विषयाला पांघरून घालण्यात येते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. शहादा ग्रामीण रुग्णालयातून चोरी करून विकणारा कर्मचारी कोण, त्याला अभय देणारे बडे अधिकारी कोण हे समोर येईल ते केव्हा, तर चौकशी होईल तेव्हा. शहादेहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणे, Panchanaama News, Navapur.